साताऱ्यात आज भाजपच्या नगरसेवकांकडून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांसाठी नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून आंदोलन करण्यात आले. नुकतेच येऊन गेलेल्या मुसळधार पावसाने साताऱ्यात मोठे मोठे खड्डे रस्त्यावरती पडले आहेत. याची दुरुस्ती होत नसल्याकारणाने भाजपचेच नगरसेवक असलेले सुनील कोळेकर यांनी आज आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्यांच्याच पक्षाचे आमदार शिवेंद्रराजे भोसले हे बांधकाम मंत्री असताना हे आंदोलन म्हणजे घरचाच आहेर असे बोलले जात आहे. भाजपचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांच्यावर राज्याची जबाबदारी असून भाजपचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर राज्याची जबाबदारी असून त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून हे लक्षवेधी आंदोलन करत असून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक सुनील कोळेकर यांनी केली आहे. यावेळी नगरपालिका प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
आज या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरता नगरसेवक या नात्यानं मी आज या ठिकाणी जे सातारा शहरात विविध ठिकाणी खड्डामय सातारा जो झालेला आहे त्या ठिकाणी आज हे वृक्षारोपण करण्याचा जो आंदोलन आहे तर ते आंदोलन खऱ्या अर्थानं नगरपालिका प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाला जाग येण्याकरता केलेला आहे. खरं तर आपण पाहिलं असेल की रस्त्याची अजून मान्सूनला प्रॉपर सुरुवात नाहीये तरी देखील रस्त्याची चाळण झालेल्याची अवस्था आपल्याला बघायला मिळते. आताच आपण पाहिलं सातारा शहर पोलीस स्टेशन पासून जो स्टँडकडे रस्ता जातो त्या ठिकाणी जवळजवळ दोन ते अडीच फुटाचं भगदाड पडलेलं आहे. कोणत्याही प्रसंगी त्या ठिकाणी अपघात होऊ शकतो, कुणाचा जीव जाऊ शकतो. अशा वेळेस जर प्रशासनाला जर येता जाता अधिकारी वर्गाला, कर्मचारी वर्गाला जर हे खड्डे दिसत नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं नाही. खऱ्या अर्थानं जर रस्ते करत असताना शासन नियमानुसार त्या ठिकाणी नगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, त्या त्या ठिकाणी संबंधित जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी नेमलेला असतो. जर अधिकारी नेमला होता तर रस्त्याची क्वालिटी अशी का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. का एकीकडे शासनाचं धोरण आहे झाडे लावा झाडे जगवा, तर या ठिकाणी सध्या असं चित्र पाहायला मिळतंय की ठेकेदार पोसा ठेकेदार जगवा अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जो पर्यावरणाचा जर आपण विषय डोक्यामध्ये घेतला तर सध्या सातारा शहरामध्ये विविध ठिकाणी जे काही बांधकाम चालू आहेत ते वड्यावरचे बांधकाम असतील की ज्या जेणेकरून निसर्गाचा जो तुम्ही समतोल बिघडवलेला आहे त्यामुळे निसर्ग आपल्यावरती कोप करू शकतो. गेल्याच आपल्या काही पंधरा दिवसाच्या पावसाळ्यात नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची दमछाक झालेली आहे. तुम्ही पाहाल की ओढा असेल, नाला असेल, ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे, रस्त्यावरती अक्षरशः अपघात होत आहेत. याला जबाबदार नेमकं कोण? खऱ्या अर्थानं हा प्रश्न या ठिकाणी निर्मा उपस्थित करण्याकरता सर्व नागरिकांच्या वतीने आज या ठिकाणी एक नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी नागरिकांना देखील विनंती करीन की ज्यावेळेस नगरसेवक म्हणून विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम मी करत असतो त्या ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचे कागद अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्या गाळामध्ये संपूर्ण ढीगच्या ढीग बघायला मिळतो. खरं तर नागरिकांनाही माझी विनंती आहे की आपणच आपल्या पर्यावरणाचा, निसर्गाचा जर समतोल व्यवस्थित ठेवला तर निसर्ग आपल्यावरती कोप करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने अपेक्षा आहे शासनाकडून, प्रशासनाकडून की यावरती बोध घेऊन सातारा शहरातील खड्डे जे आहेत ते खड्डे मुक्त सातारा शहर व्हावं याकरता ही माझी मागणी आहे.
सार्वजनिक बांधकाम मंत्री भाजपचे आहेत आणि भाजपचेच कार्यकर्त्यांनी आता आंदोलनाचा पवित्रा उचललाय. रस्त्याची चाळण झाली म्हणून तुम्ही म्हणताय, मात्र तुम्ही अं, भाजपचे आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, त्यांना तुम्ही विचारलं नाही.
आता तुम्ही निश्चितपणाने हा प्रश्न अतिशय चांगला केलेला आहे. खरं तर तुम्ही विचार करा, ज्यावेळेस आपण असं म्हणू, आता तुमचं म्हणण्याचा उद्देश आहे की घरचा आहेर दिला वगैरे असं, परंतु ही घरची जबाबदारी आहे. खऱ्या अर्थाने ही घरची जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी नैतिक जबाबदारी स्वीकारून हे आंदोलन करतोय. मी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी या खड्ड्यांबद्दलची माहिती दिलेली आहे. तरी देखील अधिकारी जर दुर्लक्ष करत असतील तर माझी माननीय मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन करावं, कारण वेळोवेळी त्यांना ह्या सूचना दिलेल्या होत्या. तरी देखील जर नगर नगरपालिकेचे प्रशासनाचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, आपण पाहू शकता की वायसी कॉलेज पाशी एवढा मोठा खड्डा आहे की तेथे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होऊ शकतो आणि एखादी जीवितहानी होऊ शकते. याला जबाबदार कोण आहे? कारण सत्ता किंवा काय हा प्रश्न नाही. नागरिकांना जर ज्या अडचणीतून जावं लागतंय तर त्या अडचणींसाठी रस्त्यावरती उतरण्याचं कार्यकर्त्याचं काम आहे, ते काम मी आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमदार शिवेंद्र राजेंना संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे. त्या कुटुंबाचा एक छोटासा सदस्य म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की सातारा शहरातले जे खड्डे आहेत, आपापल्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये जे जे नगरसेवक असतील त्यांनी देखील आपली नैतिक जबाबदारी समजून त्या त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे खड्डे बुजवले पाहिजेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.